सरपंच मंगेश साबळे हे नाव आता राज्यामध्ये आणि सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झालेलं आहे. प्रत्येकाच्या ओळखीचं नाव मंगेश साबळे झालेलं आहे, कारण की मंगेश साबळे हे वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलनं करत असतात आणि त्यांच्या आंदोलनामुळंच सोशल मीडियावर त्यांना मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी मिळते. कधी कपडे काढून आंदोलन असेल, कधी पाण्यामध्ये बसून असेल, कधी गाडी फोडून असेल, कधी गाडी जाळून असेल, तर कधी हलगी वाजून असेल, तर कधी भीक मागून असेल, अशा वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलनं करून मंगेश साबळे हे प्रसिद्ध झालेले आहेत आणि त्यांना मोठा पाठिंबा देखील मिळालेला आहे. मग मंगेश साबळे यांना मोठा पाठिंबा मिळतोय, मोठ्या प्रमाणात लोक त्यांची वाहवा करतायत, पण मात्र काही जण मंगेश साबळे यांच्यावर टीका करतात आणि मंगेश साबळे हे फक्त स्टंट करतात असं देखील काही जण म्हणतात. पण मात्र खरंच मंगेश साबळे हे ज्या पद्धतीनं आंदोलन करतात त्या आंदोलनाचा फायदा होतो का, तो फक्त एक स्टंट असतो का, हेच आपलं सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. मंगेश साबळे हे नाव आता राज्यामध्ये प्रत्येकाच्या ओळखीचं झालेलं आहे, कारण की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील गेवराई पायगा या गावचे सरपंच मंगेश साबळे आहेत. एक पंचवीस सव्वीस वर्षाचं पोरग गेवराई पायगा गावचं सरपंच होतं. गावकऱ्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलन करतं. गावाचा विकास व्हावा म्हणून तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलन करतं. कधी तहसील कार्यालयामध्ये नोटांची उधळण करतं, तर कधी त्याच तहसील कार्यालयामध्ये भीक मागू आंदोलनसुद्धा करतो. मग याच आंदोलनाला मोठा पाठिंबा मिळतो. संपूर्ण गावकरी, आजूबाजूचे लोक, जिल्ह्यातले लोक मंगेश साबळे यांच्या पाठीमागं ठामपणानं, खंबीरपणानं उभा राहतात आणि मंगेश साबळे हे ज्या पद्धतीनं आंदोलन करतात त्या आंदोलनाला तात्काळ त्या ठिकाणी न्याय मिळतो. त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्यासुद्धा पूर्ण होतात असं आपल्याला त्यांच्या मागच्या काही आंदोलनाच्या माध्यमातून समजलेलं आहे. कारण की ज्यावेळी त्यांच्या गावामध्ये आणि आजूबाजूच्या गावामध्ये विहिरीसाठी पैसे मागितले जात होते ते काम मात्र मंगेश साबळे यांच्या आंदोलनामुळं झालं होतं. कित्येक शेतकऱ्यांना त्याचा फायदा देखील झाला होता. मग मंगेश साबळे यांनी जर आंदोलन केलं, जर तो एखाद्या प्रकारचा स्टंट असेल आणि त्या स्टंटचा जर लोकांना फायदा होते होत असेल तर नक्कीच असा स्टंट केलेला बरा, जेणेकरून लोकांचा फायदा होताना सुद्धा दिसत असेल. त्यानंतर आपण जर पाहिलं तर मंगेश साबळे यांनी लोकसभा निवडणूकसुद्धा लढवली आणि या लोकसभा निवडणुकीमध्ये मंगेश साबळे यांना दीड लाखापेक्षा जास्त मतदानसुद्धा झालं. कारण की मंगेश साबळे हे शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, गावकऱ्यांसाठी सतत भांडत असतो, त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम करत असतो. स्वतःसाठी नाही तर जनतेसाठी वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलन करतो. यावेळी तर मराठा आरक्षणासाठी स्वतःची गाडी मंगेश साबळे यांनी पेटवून दिली होती. जर समाज अडचणीत असेल, त्यांना न्याय मिळत नसेल तर मी ही गाडी वापरून काय करू याचा राग मनामध्ये धरून त्यांनी थेट त्यांची गाडी पेटवून दिली होती. तर आरक्षणाला विरोध करणारे ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांची गाडी देखील थेट मंगेश साबळे यांनी मुंबई या ठिकाणी जाऊन फोडली होती. उद्देश काय होता? समाजाला न्याय मिळाला पाहिजे, आरक्षण मिळालं पाहिजे, याच उद्देशानं मंगेश साबळे यांनी ते सुद्धा कार्य केलं होतं. अनेक जणांनी त्याचं कौतुक केलं होतं, तर काही जणांनी तेव्हा सुद्धा मंगेश साबळेला स्टंटबाज असल्याचं म्हणलं होतं. पण मात्र ज्या पद्धतीनं मंगेश साबळे हे नेहमी वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलन करत असतात, त्या सगळ्या आंदोलनाला मोठा पाठिंबा मिळतोय, प्रसिद्धी मिळते आणि त्यांच्या आंदोलनाच्या माध्यमातून जनतेला यश सुद्धा मिळतोय, न्याय सुद्धा मिळतोय. म्हणून जर असं कोणी स्टंट करत असेल आणि त्या स्टंटचा जर जनतेला फायदा होत असेल तर मग असा स्टंट प्रत्येक सरपंचानी, प्रत्येक गावकऱ्यांनी किंवा प्रत्येक व्यक्तीनं जरी केला तर काहीही हरकत नाही. कारण की जरी तो स्टंट असला, त्या स्टंटच्या माध्यमातून लोकांना न्याय मिळत असला, जनतेचा फायदा होत असला तर असा स्टंट केलेलाच बरा असं एकंदरीत आपलं या ठिकाणी वाटतं. पण मात्र ज्या पद्धतीनं काही जण फक्त नावं ठेवायचं काम करतायत त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.